नमस्कार. अस्मिता विमलला म्हणते, विमल मला कॉफी घेऊन ये. तेव्हा विमल म्हणते, आत्ता आणते ताई. आणि विमल आणून अस्मिताला कॉफी देते. आणि अस्मिता म्हणते, का गं किती उशीर झाला, माझा कॉफीचा टाईम तुला माहीत नाही आहे का? तेव्हा विमल म्हणते, अगं नाही, मी सकाळी अश्विन दादांना लवकर टिफिन बनवायचा होता ना, म्हणून ते जरा करत होते, म्हणून उशीर झाला. तेव्हा कल्पना म्हणते, विमल तुझी एकटीची दमछाक होत असेल ना गं, मी काही मदत करू का? तेव्हा विमल म्हणते, नको नको, आता मी नाश्त्याची तयारी केली आहे आणि दुपारच्या जेवणाचं सायलीताई बघतील. तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, विमल त्या मुलीचं या घरात नावसुद्धा घेऊ नकोस, एवढी जर तुला तिची आठवण येते ना मग तू पण जायचं होतं तिच्यासोबत. लगेच पूर्णाजी म्हणतात, अस्मिता थांब, किती बोलतेस. मग अस्मिता म्हणते, बघ ना आजी, सारखी नुसती सायलीचा जप करत असते, मग हिने जायचं. तेव्हा कल्पना म्हणते, अस्मिता शांत हो, विमल तुला काही मदत लागली तर मला सांग, मी करेन. तेव्हा विमल म्हणते, नको नको ताई, मी करते. नंतर अस्मिता म्हणते की अगं मम्मा, त्या मुलीने काय सगळ्यांना भुरळ घातली होती काय माहिती, ज्याच्या त्याच्या तोंडात तिचंच नाव असतं. कल्पना म्हणते, नाहीतर काय. कल्पना, पूर्णाजी, अस्मिता बोलत असतात. तेवढ्यात प्रिया आणि प्रतिमा तिथे येतात. त्यांना बघून या तिघीही खूप खुश होतात. तेव्हा अस्मिता म्हणते, वा प्रिया तू आलीस, बरं झालं, तुझी गरजच होती इथे, नाहीतर तेच तेच ऐकून मला कंटाळा आला होता. तेव्हा लगेच प्रतिमाला बघून पूर्णाजी म्हणतात, ये ये प्रतिमा ये. तेव्हा प्रिया म्हणते, मी आता इथे राहायलाच आली आहे, जोपर्यंत सगळं काही नीट होत नाही तोपर्यंत मी इथून काही जाणार नाही. आणि कल्पना मामीच्या चेहऱ्यावरून मला असं वाटतंय की इथे काहीच ठीक नाही आहे. तेव्हा कल्पना म्हणते, हो बरं झालं तन्वी तू आलीस ते. कधीच कोणाला न आवडणारी तन्वी आता सायली गेल्यामुळे सगळ्यांना आवडू लागली आहे. प्रिया म्हणते, मला इथे सगळं नीट करायचं आहे, विमलला मदत करायची आहे, विमलला एकटीला भार पडत असेल सगळ्याचा, त्यामुळे म्हणून मी इथे आली आहे तुमच्या सगळ्यांची काळजी घ्यायला. कल्पना मामी मी काय म्हणते, अगं विमलला एकटीला सगळ्यांचा भार पडतोय ना, मग आपण अजून एक कामवाली ठेवूया का? तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, कशाला, सायली तर सगळ्यांचं एकट्यांचं करायची, ती बिचारी नाही दमायची, मग तू पण या सगळ्यांची काळजी घ्यायला इथे आली आहेस ना, मग तू कर ना घरातली कामं. सायली कधी असं नाही बोलली आपण अजून एक बाई ठेवूया म्हणून, मग तू कर, तुला करायची आहेत ना मग तू कर. प्रतिमा असं म्हणताच प्रियाला राग येतो. प्रिया मनात म्हणते, ए तू गप्पे, तुला कोणी विचारलंय, कशाला पुढे पुढे बोलतेस. तेव्हा कल्पना म्हणते, प्रतिमा तन्वी बरोबर बोलते, ती आधीच तिने सांगितलं की मला कामं करायला जमणार नाही, म्हणून ती सांगते विमलच्या मदतीसाठी कोणीतरी ठेवूया. तन्वी कशी आहे ना, स्वतःची मतं परखडपणे मांडते. तेवढ्यात अर्जुन आणि चैतन्य तिथे येतात आणि प्रियाला समोर बघून अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, मला ना तन्वीचा स्वभाव खूप आवडतो, असं नाही पोटात एक आणि ओठात एक, हे सगळं अर्जुनकडे बघत ती बोलत असते. पूर्णाजी म्हणते, नाहीतर काय, तन्वी अजूनपर्यंत कधी खोटं बोललीच नाहीये, तिने कधी कोणाला फसवलं नाही, कधी कोणाचा विश्वासघात केला नाही. तेव्हा लगेच चोंबडी अस्मिता म्हणते, हो हो, म्हणूनच मला ही प्रिया आवडते, ती कधीच खोटं बोलत नाही. सर्वजण प्रियाचं कौतुक करत असतात. ते बघून अर्जुन आणि चैतन्याला धक्काच बसतो. प्रतिमाला मात्र राग येत असतो. तिला माहीत असतं की नक्की प्रिया काय आहे ते. चैतन्य म्हणतो, आता ही बया इथे राहायला येणार म्हणजे वाट लागली, सगळ्यांच्या मनात ती सायली वहिनीबद्दल विषच ओतणार. प्रतिमा म्हणते, तन्वी जशी सायली सगळ्यांची काळजी घ्यायची तशी तू सुद्धा घे. सायली कशी सगळ्यांसाठी जेवण बनवायची तसं तू बनव. इथे प्रतिमाने प्रियाची चांगलीच जिरवलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.